नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी ती म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 2005 पासूनची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. दिनांक 1/11/5 पूर्वी पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित झालेल्या, तथापि दिनांक 1/11/5 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 15 सप्टेंबर 25 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन आदेश असा आहे की वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/24 मधील तरतुदीची सदर प्रकरणी पूर्तता होत असल्यामुळे श्री विखे, अधीक्षक रसासी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. श्री विखे, अधीक्षक रसासी यांनी जुनी निवृत्त वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/24 नुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व अनुषंगिक नियमाचे तरतुदी लागू करण्यात येत आहे. श्री विखे, अधीक्षक रसासे यांना जुनी निवृत्त वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF खाते तत्काळ उघडण्यात यावे. तसेच श्री विखे यांची राष्ट्रीय निवृत्त वेतन प्रणाली म्हणजेच NPS मधील खाते बंद करून त्यातील हिश्श्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधिताच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. सद्यस्थिती प्रकरणी जुनी निवृत्त वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबत संदर्भ क्रमांक 2 येथील शासन परिपत्रकान्वये वित्त विभागाने विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्यात यावी. या अनुषंगाने आवश्यक त्या कार्यवाहीकरिता संबंधित शिक्षण अधिकारी माध्यमिक यांना आहार व संवेदन अधिकारी व नियंत्रित अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कमी करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.